न्यू आदर्श ज्वेलर्स भव्य सुवर्ण बचत योजनेच्या चौथ्या टप्प्यातील आज आपण तेरावी सोडत काढत आहेत. प्रथम विजेत्यास HONDA SHINE एकशे पंचवीस सी सी गाडी दिली जाईल व त्या लगतच्या एक पुढील व एक मागील अशा दोन विजेत्यास पुढील एक हप्त्यामध्ये सूट मिळणार आहे. आज आपण सलग अठ्ठावन्न महिने अठ्ठावन्नव्या क्रमांकाची गाडी देत आहेत. कोण आहे आज पहिल्यांदा आहे? तुम्ही पहिल्यांदाच असता या पुढं.
नाही बोलाय विषयच नाही.
या की या कुणी बी या, चालतंय काय नाही.
नको नको.
काय नाही, फक्त चेक करायचं काय नाही.
या काय या काय चालतं. हंडा चेक करा, तिकडून उभं राहा असं तिकडं हंडा चेक करा, त्यामध्ये काय चिटका वगैरे इकडे तिकडे.
हां बोला. पैसे तर भरा की हो. पहिलं कसं आहे? पहिलं क्लिअर आहे का? मग टाका टाका पेमेंट टाका. हम्म, हम्म.
अरे पण
नाही आलं. नाही नाही, झालं, काढायला लागलो तेव्हा.
पाच मिनिटं करतोच ना.
हा, बरं या, त्यांनी चेक केला हँडा, तुम्ही काढा आता, फक्त बटन काढा. हातात काही नाही हे दाखवा, उजव्या हातात तुमच्या
का बरं लयच लाजायला?
दाखवा, हातात काही नाही त्यांच्याकडे हात. हा. टाका एक काढा,
एकच काढा, नाही तर भांडणं लावता. एकच काढा म्हणलं.
दाखवा त्यांना सरासा करून.
दोनशे त्र्याऐंशी.
दोनशे त्र्याऐंशी.
मग कुठले गाव आहेत ते सांगा तुम्ही. गाडीसाठी आहे दोनशे त्र्याऐंशी कदम दत्तू मारुती डिकसळ का बरोबर.
हां, डिकसळ तालुका Kalamb.
गाडीसाठी दोनशे त्र्याऐंशी कदम दत्तू मारुती डिकसळ.
Retire retire P S I.
हा
हां हां कदम साहेब.
हा कदम साहेब. आणि एक हप्ता सूटसाठी दोनशे ब्याऐंशी नंबर क्षीरसागर सुनील हरिभाऊ.
हा त्यांचा नंबर नाही इकडे आता बघितलं.
क्षीरसागर सुनील हरिभाऊ कुठले आहेत मग?
कळंबचेच आहेत.
कळंब, क्षीरसागर सुनील हरिभाऊ. आणि दुसरे एक हप्ता सूटसाठी दोनशे पंच्याऐंशी कार्ड नंबर पठाण सा साकेत खा तय्यब खा कळंबच.
कदम साहेबाचा नंबर.